तुम्ही जर का congress ला किंवा इंडिया आघाडीला मतदान केलं आणि जर का congress सरकार सत्तेवर आलं तर तुमच्या घरातली संपत्ती इतकंच नाही तर तुमच्या घरातल्या विवाहित स्त्रियांच्या गळ्यातलं mangalsutra सुद्धा एका विशेष जमातीला दिलं जाईल, त्यांना ते दिलं जाईल, सोपवलं जाईल तुमची संपत्ती. इतकंच नाही तर मनमोहन सिंगांचा दाखला सुद्धा दिला गेला की मनमोहन सिंग यांनी असं विधान केलं होतं की या देशावरच्या संपत्तीवर पहिला अधिकार मुसलमानांचा आहे. ही विधानं कुठल्या साध्या व्यक्तीची नाहीत, कुठल्या तरी कार्यकर्त्याची नाहीत, हे विधानं देशाचे पंतप्रधान narendra modi यांची आहेत, भाजपचे त्या अर्थानं सर्वोच्च नेते असलेले narendra modi यांची आहेत, निवडणुकीच्या तोंडावर आहेत. आणि यामुळे अजेंडा सेट झालेला आहे की दोन हजार चोवीसची निवडणूक आता यापुढे प्रचाराच्या बाबतीत धर्म, एक विशेष लोकसमुदाय आणि धार्मिक भावना या पातळीला हा प्रचार जाणार आहे, हे स्पष्ट झालेलं आहे. नमस्कार, मी Prasanna Joshi, आपण पाहताय पुढारी न्यूजच्या यूट्यूब चॅनलवर हा आपला रोजचा कार्यक्रम चर्चा तर होणारच. आणि जर का विधानं ती सुद्धा इतकी महत्त्वाची स्फोटक विधानं थेट पंतप्रधान मोदींची असतील तर चर्चा करावीच लागणार आहे, चर्चा तर होणारच. चर्चा करायची दोन कारणं, एक म्हणजे मोदींनी या विषयाला हात घातलेला आहे, तो कधी घातलेला आहे, त्याची कारणं काय ती आपण बोलणार आहोत. आणि दुसरी गोष्ट, एक प्रकारे त्यांनी अजेंडा सेट केलेला आहे भाजपच्या सगळ्या काडरसाठी, नेत्यांसाठी आणि कार्यकर्त्यांसाठी की आता यापुढे आपल्याला या लाईनवर जायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आतापर्यंत होत नव्हतं, आतापर्यंत विकासाबद्दल बोललं जात होतं, परिवारवादाबद्दल बोललं जात होतं, इंडिया आघाडीकडे कसं काही कोणी नेता कसा नाहीये, सगळीकडे त्यांची इंजिन्स या बाजूला पण आहेत त्या बाजूला पण आहेत असं म्हटलं जात होतं. आता हे विषय नाही, आता काय विषय, muslim. आणि त्या दृष्टीनं आता मोदी, मनमोहन, muslim मत, मॅन्डेट, मॅन्डेट म्हणजे जनादेश जो सगळ्यात शेवटी चार जूनला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारे हा चार मकारांची आता गोळाबेरीज सुरू झालेली आहे. मनमोहन सिंग म्हणजे congress, muslim धार्मिक अल्पसंख्याक, मतं जी मिळणं अपेक्षित आहे हिंदूंकडनं, ज्याद्वारे मॅन्डेट मिळेल मोदींसाठी. मोदी, मनमोहन, muslim, मतं आणि मॅन्डेट, अशा प्रकारे हा मकारांचा विषय आहे, चार मकारांचा विषय आहे आणि त्यावरती आपल्याला हे बोलावं लागणार आहे आणि चर्चा करावीच लागणार आहे. एक तर आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे की त्या अर्थानं muslim या विषयाला भाजप आणि खास करून मोदींच्या पातळीला थेट स्पर्श केला जात नव्हता. अनेकदा भाजप समर्थक असतील, हिंदुत्ववादी असतील, यांचे स्वतःच्या काही धारणा आहेत, त्या वर्षानुवर्ष आहेत, त्या बाबतीत ते नेहमी टीका टिप्पण्या करत असतात. मग चित्रपटांवरची चर्चा असेल, पुस्तकावरची चर्चा असेल, खऱ्या खोट्या घडलेल्या घटनेबद्दलचं भाष्य असेल, हे होत होतं. कोणी खालच्या राज्यस्तरीय किंवा ज्याला निम्नस्तरीय म्हणू तसे कार्यकर्ते नेते सुद्धा काही विधानं करत असतील, पण मोदींच्या पातळीला आतापर्यंत या प्रचाराच्या बाबतीमध्ये धर्म या विषयाला हात घातला गेला नव्हता, जो आता घातला गेलेला आहे. अशा अर्थानं त्यांनी त्यांनी muslim हा शब्द उच्चारलेला आहे आणि एक चित्र बनवायचा प्रयत्न केलेला आहे की congress ला, इंडिया आघाडीला मत म्हणजे मुस्लिमांच्या लांगुल चालनाला मत असं ते सांगू पाहतायत आणि ते व्हायचं नसेल तर तुम्ही भाजपला मतदान करा असं ते म्हणतायत.
यामध्ये पुढे जाण्याच्या पूर्वी, याचं विश्लेषण करण्यापूर्वी मोदी ज्या manmohan_singh यांच्या विधानाबद्दलचा दाखला देत आहेत ते विधान आता सगळीकडे उपलब्ध झालेले आहे, त्याचे फॅक्ट चेक सुद्धा समोर आलेले आहेत. पंतप्रधान तेव्हाचे पंतप्रधान manmohan_singh यांनी या देशाची साधन संपत्ती हिचं वाटप, तिचा उपयोग करून घेण्यासाठी, त्या रिसोर्सेसचा संसाधनांचा वर्गीकरण होण्यासाठी, वापर होण्यासाठी आदिवासी आदिवासी त्याचप्रमाणे जमाती जाती आणि जमाती, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक आणि त्यातही असलेली अल्पसंख्याक म्हणजे मुख्य अल्पसंख्याक म्हणून मुसलमान असा या सगळ्यांचा उल्लेख केलेला आहे. आणि या सगळ्यांचा अशा अर्थानं हे जे सगळी मायनॉरिटी आहे किंवा हा सगळा जो वर्ग आहे त्याचा पहिला अधिकार आहे असं manmohan_singh सांगू पाहतात. पण ही पहिली वेळ नाहीये की त्या विधानाचा अर्थ मुसलमानांना सगळं देऊ पाहते congress असं म्हणण्याचं ही पहिली वेळ नाहीये. ती दोन हजार चौदा पासून सुद्धा ऐकायला आलेली आहे, पण यावेळी ते विधान प्रामुख्याने पुढे आणण्यात आलेलं आहे आणि त्याचा पुन्हा एकदा मग त्याच्यावर जी चर्चा व्हायची ती सुरू झालेली आहे. त्यामुळे त्या फॅक्ट चेकमध्ये मी जात नाही, त्या फॅक्ट चेकचे व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही तो बाईट सुद्धा बघू शकता manmohan_singh यांचा आणि स्वतःच्या पुरता सुद्धा डिसिजन घेऊ शकता की ते तसं बोललेत की नाही. दुसरी गोष्ट, ते जे बोललेत त्यातला इन्फरन्स काय काढायचा आहे तो काढा, पण प्रश्न असा आहे की आता तुम्ही आहात. दुसरी गोष्ट, congress म्हणते ते पण आहे त्यांच्या अजेंड्यामध्ये, त्यांनी कुठेही आम्ही असा पैसा काढून घेऊ आणि मुसलमानांना देऊ असं म्हटलेलं नाहीये. मग आता manmohan_singh यांचं वक्तव्य जे आता आता कार राजकीय कारकीर्द सुद्धा उरली नाहीये ज्यांची, ते काढण्याचं कारण काय? इथे मात्र जी चर्चा करावी लागते ती बिटवीन the लाईन्सची जे काय घडू पाहतंय त्याचं अंदाज लावायची आपल्याला गरज आहे. ही गरज यासाठी आहे कारण पहिल्या टप्प्यातलं मतदान झाल्यानंतर भाजपच्या शीर्षस्थ नेत्यांना, वर्षाभरीतल्या नेत्यांना प्रश्न पडला की मतदान हवं तितकं होताना दिसत नाहीये, लोक उदासीन आहे. याचा अर्थ असा नसावा की त्यांच्या जागा कमी होणार आहेत, पण किमान जे काही मतदान होतंय ते फेवर असा एक ज्याला म्हणजे लाट म्हणावी लागते तशा प्रकारे लँडस्लाईडवाली लाट दिसत नाहीये. मग या मतदानाचा अर्थ कसा काढायचा, प्रतिसाद नेमका कोणाला आहे? कारण जे आकडेवारी समोर आली आहे त्यानुसार दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या मतदानामध्ये या पहिल्या टप्प्याच्या राज्यांमध्ये जवळपास साडेपाच ते सहा टक्क्याचा फरक बघायला मिळतोय आणि हा फरक गंभीर आहे, हा फरक चुणूक दाखवणारा आहे. काय दाखवतोय हा चुणूक? एक म्हणजे वातावरण नाहीये देशामध्ये, एक फील असतो, एक मूड असतो. दोन हजार चौदा साली भ्रष्टाचार हा मूड होता, congress च्या विरोधात अण्णा हजारेंचं आंदोलन झालं होतं, केजरीवाल यांनी अण्णा हजारेंना घेऊन जंतर मंतरवरती आंदोलनं सुरू केली होती, ए बी सी डी वाले घोटाळ्यांच्या याद्या जाहीर केल्या जात होत्या, मंत्र्यांचे राजीनामे घेतले जात होते आणि त्याचा एक टोन सेट झाला होता. दोन हजार एकोणीसला भाज भारताची धडाकेबाज कारवाई पाकिस्तानच्या सीमेच्या आतमध्ये जाऊन झालेली, सैनिकांची शहादत, सैनिकांचा हौतात्म्य, यामुळे सुद्धा देशामध्ये एक चेतलेलं वातावरण होतं. आणि ते जसं भाजप म्हणजे प्रस्थापित सरकारकडनं बनवण्याचा प्रयत्न होता आणि ते वातावरण बनत गेलं, तसंच विरोधकांकडून सुद्धा राफेलचा मुद्दा घेऊन सुद्धा ते वातावरण बनवण्यात आलं होतं. आणि म्हणून तर चौकीदार चोर है, मग मोदींनी स्वतःच्या ट्विटर हँडलवरती मैं चौकीदार लिहिलं, मग सगळ्यांनीच भाजपच्या नेत्यांनी मैं भी चौकीदार म्हटलं. आज जसं मोदी का परिवार है भाजपचे सगळे नेते वापरतात, असं एक वातावरण तयार झालं होतं. भाजपचं आतापर्यंतचं कामाचं स्वरूप जर का पाहिलं, विशेषतः जनरल इलेक्शनच्या बाबतीत, लोकसभेच्या इलेक्शनच्या बाबतीत, तर ते त्याला अमेरिकन प्रेसिडेन्शियल इलेक्शनच्या धर्तीवर नेण्याचा प्रयत्न करतात. हा की तो, तुम्हाला कोण पाहिजेत, manmohan_singh का अडवाणी पाहिजेत, तुम्हाला कोण पाहिजे, मोदी की राहुल? दोन हजार एकोणीस पर्यंत ते चालत होतं. दोन हजार चोवीसला स्वतः मोदी किंवा भाजपच ते करू मागत नव्हतं, मात्र आता पुन्हा एकदा त्यांना तो फील आणायची गरज पडलेली आहे असं दिसतंय, मोदी की राहुल. आणि म्हणून अनेकदा विधानांमध्ये दिसतंय सुद्धा की ही म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात एका ठिकाणी म्हणाले होते की तुमच्या समोरचा उमेदवार हा एखाद्या पक्षाचा मानू नका, स्थानिक राजकारण बघू नका, मोदी येणार की राहुल गांधी येणार हे तुम्ही बघा, असं ते म्हणालेले आहेत. पुन्हा एकदा आपण आपल्या लाईनवरती यायचं म्हटलं तर घटलेली टक्केवारी आणि राजकारणाचा मुद्दा नसणं, ज्याचा मी आता उल्लेख तुम्हाला सांगितले, हे भाजपने लगेच सेन्स केलेलं आहे. भाजपच्या एका गोष्टीबद्दल त्यांचं खास कौतुक केलं पाहिजे ते असे म्हणजे त्यांचे कान जमिनीवर असतात. वातावरण कसं का असे ना, त्यांना सेन्स येत असतो काय होतंय आणि काय होत नाहीये. जो सेन्स त्यांना नव्हता दोन हजार चार साली. दोन हजार चार साली अटल बिहारी वाजपेयींचं सरकार पुन्हा एकदा येणार या याचा याचा समज इतका पसरला होता देशामध्ये, विरोधकांसह काँग्रेससह, की आपण एक लढतोय फक्त तेवढ्यासाठीच लढतोय, पण येणार तर वाजपेयीच आहेत. पण असं झालं नाही आणि देशामध्ये सत्ता पलट झाला आणि पुढे दहा वर्ष दोन हजार चार ते दोन हजार दोन हजार चार ते पुढे दोन हजार चौदा पर्यंत आपल्याला बघायला मिळालं. या सगळ्या टर्म्समध्ये सत्तांतर झालं नाही आणि भाजपला एवढ्या मोठा काळ सत्तेतून बाहेर राहावं लागलं. यावेळी ती चूक त्यांना करायची नाही आणि हे सेन्स त्यांनी केलेलं आहे की कदाचित लोक तितके उत्तेजित झालेले नाही आहेत मतदानासाठी. एक एक ज्याला म्हणतात लाट येते मतदानाची, तशी बघायला मिळत नाही. एक खास सरप्राईज यासाठी भाजप करता हेही असावं की राम मंदिर जे जानेवारीमध्ये ज्याचं लोकार्पण झालं त्यानंतर सुद्धा, आणि आता रामनवमी सुद्धा झाली, पण तरी सुद्धा उत्तर पट्ट्यामध्ये जो एक वातावरण भारलेलं असायला हवं होतं, जे राम मंदिर जन लोकार्पणाच्या वेळी मी पाहायला मलाही मिळालं, पुढारीच्याच कार्यक्रमासाठी आम्ही गेलो होतो तेव्हा ते वातावरण होतं सुद्धा. आता मात्र वातावरण बदललेलं आहे आणि त्याला एक कारणीभूत ठरलेला आहे इकडचा उन्हाळा. थंडीमध्ये असणारं आनंदाचं, उत्सुकतेचं, उत्साहाचं वातावरण आता उन्हाळ्यानंतर बदलत चाललेलं आहे. आता प्रश्न पाण्याचे आहेत, आता प्रश्न त्रासाचे आहेत, आता प्रश्न शेत कधी कुठे होणाऱ्या अवकाळीचे, पाण्याच्या दुर्भिक्षाचे याचे आहेत. आणि लोक आता सेलिब्रेशन मूडमधून थोडे, एकतर हा आताचा पिरियड सुद्धा असा आहे की या फार मोठे सेलिब्रेशन्स नाही आहेत देशामध्ये.
सुरुवातीला असतात आपल्याकडे, पण आताचा हा सगळा मार्च एप्रिल मेचा पिरियड असा आहे की देशात कोणताही मोठा उत्सव असा होण्यासारखा नाही आहे की ज्याच्यामुळे लोक एक जरा एका वेगळ्या मूडमध्ये येतील, I P L सोडलं तर. आणि या सगळ्याचा सेन्स असलेल्या भाजपनं आता मग ही मुसलमान लाईन घेतली आहे का हे मात्र बघावं लागेल. काही रिपोर्ट्स मी जेव्हा या व्हिडिओसाठी करण्यासाठी जेव्हा बघायचा प्रयत्न केला त्यात काही ठिकाणी असे उल्लेख आलेले आहेत की राजस्थान की जिकडे उत्तम मेजॉरिटीसह भाजपनं डिसेंबरमध्ये विधानसभा जिंकल्या, तिथे सुद्धा काही जागा ज्या भाजपच्या सीट्स आहेत तिथे मतदान कमी झालेलं भाजपने बघितलेलं आहे. आणि याद्वारे त्यांना लक्षात आलं की कदाचित एकतर लोकांचा मूड काहीतरी वेगळा आहे किंवा लोक भाजपच्या बाजूने आहेत पण मतदान करायला अनुत्सुक आहेत, कारण आएगा तो मोदी ही असं कदाचित जर का लोकांना वाटत असेल तर मग आपण काय मतदान करा. मतदान दोन प्रकारे न करता येतं, एक माझ्या एका मताने काय होणार आणि जर का आपल्या मनातली जी काय इच्छा आहे ती होणारच असेल तर मी एकटा जाऊन मतदान का करू, आणि यामुळे जर का मतदान कमी होत असेल तर ते धोकादायक ठरू शकतं. याची योग्य ती अशी योग्य वेळी जाणीव झाल्यामुळे भाजप आता त्यांच्या या हुकमी अजेंडाकडे जाताना वळताना दिसतंय. मी हुकमी यासाठी म्हटलं की साधारणपणे हिंदू muslim मुसलमानांचं लांगुल चालन ही जुनी गोष्ट नाहीये, ही दरवेळी दाखवली जाणारी गोष्ट आहे, दरवेळी सांगितली जाणारी गोष्ट आहे. मग ते राम मंदिराचा असेल, भारतात देशभरात झालेल्या काही घटना घडामोडी असतील त्याचा उल्लेख करणं असेल, मग त्या विविध प्रकारच्या माध्यमातून करणं सुद्धा असेल, मग लव जिहादच्या घटना, जो लव जिहाद हा शब्द अधिकृतरित्या भारत सरकार मान्य करत नाही, तुकडे तुकडे गँग जो भारत सरकार मान्य करत नाही, तरी सुद्धा या घटना या नावांसह या देशात प्रचंड प्रमाणात चाललेल्या आहेत आणि त्याच्यामागे विशिष्ट पक्ष किंवा जाती समूह आहे म्हणून तुम्ही आम्हाला मतदान करा हा अजेंडा इथे चालवला जातो. आता कदाचित त्याची सुरुवात होते की काय असं वाटण्यासारखी स्थिती. एक छोटासा उल्लेख इकडे पुन्हा सांगायचं झालं तर दोन हजार वीसला कोरोनाच्या काळात सुद्धा हे ध्रुवीकरण आपल्याला बघायला मिळालं होतं की विशिष्ट जाती समुदाय कशा प्रकारे कोरोना पसरवण्यासाठी हातभार लावतोय, त्यांच्या काही कृती कशा त्या प्रकारच्या आहेत. भाजपच्याकडून मोदींकडनं थेट अशा प्रकारे muslim हा शब्द सुद्धा उच्चारला जाणं या कॉन्टेक्स्टमध्ये की काँग्रेसकडनं अशा प्रकारे संपत्तीचं वाटप केलं जाईल एका विशिष्ट समुदायाला, हे तिकडचं द्योतक आहे. मी जसं म्हणालो तसं दोन हजार चारचा अनुभव त्यांना आलेलाच आहे की थोडासा लेडबॅक झाल्यामुळे त्याचा फटका तेव्हा बसला होता आणि नंतर बराच काळ दोन हजार चार ते दोन हजार चौदा त्यांना सत्तेतून बाहेर राहावं लागलं, दोन हजार चार ते दोन हजार नऊ, नऊ ते दोन हजार चौदा. एक आणखी मुद्दा म्हणजे विरोधकांकडनं केला जाणारा प्रचार हाही थोडा वरचढ ठरू लागलेला आहे. तो कोणता प्रचार आहे? भाजप जर का चारशे पार झाली तर संविधान बदल करण्याच्या दृष्टीने भाजपचे प्रयत्न सुरू आहेत आणि हे विरोधकांनी नाही, भाजपच्याच काही नेत्यांनी वेळोवेळी केलेली विधानं आहेत, ती नंतर भाजप पक्षश्रेष्ठींकडनं अमान्य करण्यात आली. मोदी तर हेही बोलून गेले की स्वतः आंबेडकर आता आले तरी सुद्धा घटना बदलणार नाही, आमच्यासाठी घटना पूजनीय आहे. पण तरी सुद्धा जे डॅमेज व्हायचं होतं ते झालं. विरोधकांनी तो मुद्दा नेमका उचललेला आहे आणि तो लोकांपर्यंत न्यायला सुरुवात केलेली आहे. भाजप आता असा दावा करते की congress उलट सत्तेत आल्यानंतर ती मागासवर्गीयांचं, मागासवर्गीय जाती जमातींचं आरक्षण काढून विशिष्ट जमातीला देईल. त्याच्यात त्यांनी शब्द असा वापरलेला आहे, <coughs> एक खास एक सामाजिक तबके को दिया जाएगा किंवा अशा आशयाचा त्यांनी शब्द वापरलेला आहे. पण लोकांना कळणाऱ्यांना ते कळतंय की त्यांना कोणाबद्दल म्हणायचं आहे, की congress हे कोणाला देईल. या लाईनला घेणं आता सुरू झालेलं आहे. आणि हे पाहता पुन्हा एकदा ही लाईन आता जरा धार्मिक धर्म धार्मिकतेवर हा प्रचार नेण्याची प्रोसेस सुरू झाली असावी असं वाटतंय. कारण संविधानाचा विच प्रचार आता संविधान खतरे में हा मुद्दा आता congress आणि आघाडीकडनं जोरदार लावला घेतला लावून घेतला जातोय. त्यामुळे एका अर्थानं संविधान खतरे में, दुसऱ्या बाजूनं कदाचित हिंदू आयडेंटिटी खतरे में, अशा प्रकारचा प्रचार आपल्याला येत्या काही दिवसात बघायला मिळेल. congress चा अजेंडा muslim लीगचा अजेंडा आहे हे सुद्धा विधान आपल्याला आठवत असेल. मोदींनी आता नुकताच जेव्हा congress ने आपला जाहीरनामा जाहीर केला होता, लोकांसमोर आणला होता, तेव्हा सुद्धा म्हटलं होतं मोदींनी की या जाहीरनाम्यामध्ये muslim लीगची छबी दिसते. त्यावरती खूप टीका सुद्धा झाली congress कडनं आणि विरोधकांकडून. मग भाजपनं त्यावेळी जनसंघाने कशा प्रकारे किंवा त्याच्यापूर्वी जे हिंदुत्ववादी पक्ष होता त्यांनी muslim लीग बरोबर कशा प्रकारे सत्ता स्थापन केली होती याचे सुद्धा दाखले, आणि त्याच्यामध्ये भाजपचे फाउंडिंग मेंबर्सवाले नेते जेव्हा त्या काळातले होते त्यांनी कसं, कारण भाजप हा नंतर पंच्याहत्तरच्या नंतर आणीबाणीच्या नंतर स्थापन झालेला आहे, पण तेव्हाचे जे नेते होते ते कसे त्या सरकारमध्ये होते वगैरे असे दाखले दिले गेलेले आहेत. पण जे काही असो, मोदींनी अशा प्रकारे muslim congress आणि muslim हे कॉम्बिनेशन दिल्यामुळे पुन्हा एकदा ध्रुवीकरणाचं राजकारण बघायला मिळेल का? पुन्हा एकदा हिंदू आयडेंटिटी विरुद्ध विकासाचे मुद्दे किंवा हिंदू आयडेंटिटी अस्मितेच्या मुद्द्यावरती निवडणूक जाईल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मुद्द्यावरती निवडणूक स्वीकारली जाईल का? याचं कारण असं आहे, भारतभरात या चार राज्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं जेव्हा मला फिरायला मिळालं, मुद्दा लोकसभेचा मुद्दा आम्ही देशभरातल्या निवडणुकांचा केला होता तेव्हा सुद्धा, किंवा अयोध्येला सुद्धा जाऊन जाता आलं होतं, त्यानंतर लोक ज्या भाजपनेच विकासाची स्वप्न दाखवलेली आहेत, अनेक ठिकाणी प्रोजेक्ट्स केलेले आहेत, या विकासाच्या स्वप्नांवरती पुढे जाणाऱ्या आताची जनता आहे, ती जनता स्वतःच आता या धार्मिक विषयांकडे पुन्हा जोर लावून पाहिल का, किंवा त्याच्यामुळे ती मोटिवेट होईल का, त्याच्यामुळे ती सरकवली जाईल का वेगळ्या दिशेला, याच्याबद्दल खरंच शंका आहे. आताच्या पिढीला हाय स्पीड इंटरनेट हवं, उत्तम रस्ते हवेत, रोजगाराची साधनं हवीत, ग्रामीण जनतेला आणि शेतकऱ्यांना त्यांचे मुद्दे हवेत. त्याच्याबद्दल भाजपचं म्हणणंच आहे की आम्ही काय काय दिलेलं आहे, सॉईल कार्डपासून, विम्यापासून किंवा आम्ही एम एस पीवरती सुद्धा किती वाढ करून दिलेली आहे, तो आणखी वेगळा चर्चेचा विषय होईल. पण या नव्या भारतासाठीचे ॲस्पिरेशन्स वेगळ्या होत असताना भाजप मात्र आपल्या ठराविक साच्यातल्या घोषणा पुन्हा आणताय का आणि त्याला प्रतिसाद मिळेल का हे मात्र बघावं लागेल. काही घटना आता भारतामध्ये घडलेल्या आहेत, कर्नाटकची एक घटना ताजी आहे. अर्थात हवी तशी स्पंदनं भाजपला तशी हवीत की नाही आपल्याला कल्पना नाही आहेत, पण तशा प्रकारचं ध्रुवीकरण आता तरी भारतामध्ये होताना दिसत नाहीये.
पण आता ते होणारच नाही याची शाश्वती कोण देणार? पण होणार का? तशा प्रकारच्या विषयाला जनता स्वीकारणार का? त्या मुद्द्यावरती चर्चा होणार का? हेच जाणून घेण्यासाठी आजचा हा विषय होता. चर्चा तर होणारच. दिवस राजकारणाचे आहेत, मुद्दे कोणतेही असतील, तुम्ही मात्र तुमचं डोकं शांत ठेवा, मुद्द्यांवर चर्चा करा, कारण असे चर्चा झाल्या तरच लॉजिकल निर्णय घेता येतील लोकशाहीसाठी. मग तुम्ही कोणत्याही पक्षाचे असा, तुम्ही भाजपचे असा, एनडीएच्या कुठल्याही पक्षाच्या समर्थनात असा, इंडिया आघाडीच्या समर्थनात असा किंवा अन्य कोणत्याही अपक्ष असा किंवा अन्य कोणत्याही पक्षाच्या बाजूने असा, योग्य त्या मुद्द्यांवरती भावनेतून नाही तर विचारातून मत द्यावं, यासाठीच चर्चा तर होणारच. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा. यूट्यूबला या व्हिडिओच्या खाली आम्हाला तुम्ही कमेंट्स करून सांगू शकता. यूट्यूब चॅनलवरती, त्याचप्रमाणे इंस्टाग्राम, फेसबुकवरती पुढारी चॅनल आहे, ट्विटरवरती सुद्धा आहे, तुम्ही आम्हाला फॉलो करा. मी स्वतः सुद्धा फेसबुक आणि ट्विटरवरती आम्हाला तुम्ही फॉलो करून सांगू शकता. आणखी कुठले मुद्दे यामध्ये येऊ शकतात, कोणतेही राजकारणाचे मुद्दे असतील किंवा आणखी कुठल्या मुद्द्यावरती चर्चा तर होणारच होऊ शकतं, जरूर सजेस्ट करा आणि पाहत राहा Pudhari News.